सगळं इकडलं काम हवला ते मिरच्या चांगल्या वाळून चिळून तळून आणायचे अरे बाप रे गिरणी चालू आहे का नाही काहून या अजून पत्ता नाही गिरणी पाहायला गेले का कुठे गेले काय माहिती तिखट मिरच्या लाल तिखट काढून घ्यावा म्हणलं पुन्हा दिवसाचं लागल ना मग पती मिरच्या राहत नाही बाबा कधी कर बाजार करीत नाही कधी कर काय करीत नाही आपल्याला दा कर मिरच्यावरच दाखवा लागत यात थोड्या थोड्या करून साशील मिरच्या झाल्या एवढ्या मागाची मिरच्या कधी घेऊन द्या काय बडबड जायचं काय पिऊन आले का तुम्ही गिरणी बाहेर होती काय बडबड मागवा वाटिकड सांगितलं होतं ना गिरगळा कधी रात्रीच गेलाय तो म्हणून आवा सकाळी संगीत धरण आणलं कोण म्हणताय तिथं म्हणजे मिरच्या दळून आणल्या म्हणून मला जायचं तुला जायचं माझ शंभर रुपये कुठून देऊ पैसे पैसे का माझं रुपये दारु दे दारुढ सुना पलंग वरचे शंभर रुपये काढून नेले तुम्ही ठेवले ते पैसे कुणी भेटत पैसे दहा रुपयाला तिकडे जाणार नाही पैसे एक इतकं ठोकेल माझ्या दांड्या न हा मी तुमचा दांडाई तुम्हाला समजल मग तुला रच द्यायचे दे बाळ पैसे दे पैसे नाही तर तुला मारेन तुला ठोस त्याच्या गायातली पोत दे मग कुठून देऊ पैसे काम करत नाही त्यांना काही नाही पैसे पोहरायची फी भारायची ते दिसा ना शिकतील पोर मारु शिकतील तुमचं काय सोनं व्हायचंय का तुला तोड लागण तोड लागण बोटच तोडून घेईन म्हणजे कातर का सोने नाणे अजिबात काय तुमच्या असं ठोकेल ना आता बरं ठोकेल ना आताच सुरवात तुमच्या बापान मार पुटके काय हिडाच करा तुम्ही कुठे नाही सुरुवात केला टोकायला तुमचं तुमचं कामात पाहिजे तेने पैसे माझे पैसे बघा नाही माझे अरे बाय बकळे एक रुपया नाही मी नन झोकत गالي मग तुमच्या बोटात इथं ब तू आता संध्याकाळी द्या हां दाखा तुला आता द्यायची नाही ना रोजच पाहा एक जोडदार कोण पैसे घेतो हां कोण आला संध्याकाळ तुला माझं आड येणार काय ठर केतो तुम्ही ना तुम्ही जा दारू बोला द्या केतो आता पेओने काय तू जा बरं का भांड बात कर दारू बीरू मुतड पेओने तरी दबावर उबक करते घड़ी मानसारी काम करते त्यांना काम नको म्हणते आता पायाचा कापरा होतो त्यांचा सकाळी शंभर रुपये नेले काढून आता ते पैसे नाही तुला मारीन हे काय जबाबदारी सांग चार माणसं जमा करून चांगला दाखव रोजच पैसे मागत तू फी भरायची मला अजून वाळू घातली याला भोगा बे वागवला वाळून भरडून भिरवडून आणते हे गावात गेले सकाळचे पिऊन पिऊन काय ना आता पत्ता नाही आज सर सकाळचे गेले आज पत्ता नाही वाट पाहते मी काय करू राहिली दिसत नाही का तुम्ही सकाळपासून दर चल इकडे घोट चल घरात जेवायला दे अग जेवायला दे कुठे कुठे गेलते कुठे जात राहतो माणूस जेवायला दे जेवायला जेवायला आण पटकन बाजार नाही काल तुला अडीचशे रुपये दिले ते काय केले दुकानाची कोणत्या दुकानवाल्याची किराणा दोन अंडे बनव फ्राय बनव दोन अंडे कुठे पैसे दाना आंडे आंडे ना अंड्याला किती लागत या पैसे नाही एक रुपया नाही माझ किती लागत तुला पैसे दर घे दोन अंडे आण आणि दोन बॉईल बनव बैल बनवतो दोन आता इतकं लांबून आणाय घाल आता पैसे मागती आणि लांबून मी दारू प्यायला गेलो तो तू ना अंडी आण अंडी नको आण दोन अंडी आण आणि बोंबीला एक का नाही बोंबील भाजून दे मला बोंबील नाही घरा अगं चकना दे बोंबील भाजून दे कोण दारू डोसली तिकडं बोंबील नव्हती का चकना नव्हतं का ते पुटाने दिलते त्यांनी चालेल नाही तू म्हणाला भाईतली बरं झालं पैशा आले पाहिजे हातात बोंबीला नाही ना अंडी आणत नाही कसं तू विघावं तगली रोज दारू पिऊन का नाटक लावलं तुम्ही तुला प्यायचे का मला नाही प्यायची मग मला कशाला म्हणजे दिसते का नाही अजून आपल्याला पोरस वर व्हायचे एवढे न्यायचे उदलभर तुम्ही ते माझ्या नावावर नाही बापाच्या नावावर नावावर झोपू चलली अंडे नाही बोंबिल नाही मग नाही तर निघायचं इथून निघायचं ओठ ओट वेज वडील तुला बाय निघितून निघितून अंडे नाही बोंबील नाही ने जाय तिकडे कुठे पण नेता बोंबील नाही अंडे नाही एवढे पैसे देतो तरी म्हणते का काय झालं काही नाही दारू लय दारू लय पैसे नाही दिले मग ना <laughs> दार रुपयाला पण काय थोडा तर पडलं घेईन बी उदारे करून ठेवलं काढून दारपून आलेले मानावर बी पण ते काही येणार नाही चांध्या काढून रात्री आहे का मला काढून दिला घराच्या बाहेर अगं मग काय फोन कर चालला जाय गाय रात्री त्याच्या जवळ आता उशीर झालाय आता कवा येईल तो मग रात्र राहते का चल मग आता कसं मला कस असं कायम जाऊ दे भाई नको पास्ताव करू तो अनमा सारखायचे मा नवरा दारू तो नवरा दार कोणाला सांगत ती हा तू काय आता राय मला ना काम आहे काढून जाऊ दे मारू दे ना आण बोंबीला तिकून दारू ढोसून आले हा का मग खायला ते प्यायला पैसे राहते खायला राहत नाही का इतका गावच मग घेऊन यायचं ना घरी जाऊ दे मला ना घासल पाणी भरायचं तू थांब मग घरी हा घर उघडायचे जा घरात मग आराम कर वाटलं असं तिथं चला आता हिला थांबून देते घरी मग काम करते मी गाज बीज घेते भरून तेवढा पाणी भरायचं मला बकोळी आज ठोकेतोच त्या मायला सकाळी पैसे ना तिला मार प्यायला तिला आज मा दांड ना ठोकेतोच आज नाही तिचं ठोकेल नाही आता तिच्या काटा बकोळे मा आईकची डोक करते शिकायचे वे तुला माझा जायचे बापळे बापळे हापळे गो मृदा कोण आहे मी ते शेदर शेदर राहते ना तू तर माझ्या दारूच उतरवली का मी काय हो माझ्या दारा काढून दिलं मला मग तू इकडं कशी काय रात्रीच काढून देर, रात देर मी इकडे आली तू रई बायक म्हणून ठोका ना काय बाई तिकडं बी एवढा बावड इकडं बी मता काय करून मग माय बाईक कुठे गेली तुम्ही आग्रहच काढून पाहिजे ना कोण आहे कोण नाही मग मला वाटतं माई बायकूच आहे घरात वाटत घर कोणाचे मावाला ना मावालाही नागर मला वाटतं माई बायको झोपले काय काय झालं कुठे का तू कुशाल काय लाज घे तुमची मला वाटतं तूच आहे काय तुला सकाळी ऐकलं होतं तुला आज मी शो नाही म्हणून ती जोपत होती ठोकले मी तुम्हाला काही लाज वाटते का तुम्हाला बायको कळत नाही का आता मी काय बोलला आता बाला वाटतं माई बायके बकळे म्हणून मी टोकले का तुम्हाला बायको शहाजानी फरक आता काय कळाल तुम्ही वाटलं ठोक त्याला हो काय मारलं तुम्ही आई वेळेला घरचा त्रास म्हणून आपल्याकडे आली पण मला बाई तो तर ती जो पल मला वाटत तूच आहे गकडी माझं आता धरून काढून ठोकलं राहत बाबाणार बायको आर अगं तू इथं काय करते तू अंडे आणायला बाहेर कुठे जाऊ अगं तुला अंडे सांगितले होते आब अरे बाई बायको बरं बॅट बायको टोकली ती अंडे आणायला गेल ती बे काय बघू ऐक तो तु तु का अरे बाई बायको बरं बॅट बायको टोकली अरे ठोकली ठोक